Shri Swami Samarth. कुलदेवताचा टाक आणि कुळाचार जाणून घ्या. कसा असावा आपल्या घरातील देव्हारा? आजच्या नवीन पिढीला माहीत व्हावी याकरिता अनादी काळापासून मानव आपल्या सभोवतालच्या मर्यादा निसर्गशक्तींना देवतांच्या रूपात पाहत आला आहे व त्याचे विविध रूपातून पूजन करीत आला आहे. निसर्गाच्या अमर्यादा शक्तींचं पूजन करताना त्याचे चराचरस्थ देव पाहिले व त्याला मूर्तिरूप देऊन त्याचे मंदिर उभारून पूजा करू लागला. अशा अनेक देवी देवतांमधील कुलदैवताचे स्थान, त्यांची दृष्टीचे महत्त्व, या कुलदेवताचे स्थान निरंतर आपण जवळ असावे व त्याची सेवा आपल्याला सदैव करता यावी या संकल्पनेतून कुलदेवतांचे टाकाची निर्मिती झाली. देवी वरदाहस्त नेहमी आपल्यावर असावा हा त्या मागचा संकेत. त्यामुळे येथील घरात त्यामुळे तेथील घरातच कुलदेवतेचा टाक कुलाचाराचा पूजला जातो. प्रत्येक घरामध्ये कुलदेवताचा टाक धातूपासून बनवलेला असतात. चांदीचे पत्रावर कुलदेवताची प्रतिमा उठावाने तयार केली जात असते. पंचकोनी असलेल्या या टाकाची मागील बाजूस राड लाख लावून मागील बाजू तांब्याची पाट बसवलेली असते. हा संपूर्ण टाक जोड विरही असावा असा संकेत आहे. निसर्गाचा मूळ तत्वांचा दैवी अंश मानलेला असल्यामुळे या टाकाची निर्मितीही याच संकेताचे आधार केली जाते. जीवन हे पंचतत्वापासून निर्माण झाले होते, पण पंचतत्व विलीन होते. याच पंचतत्वाचे प्रतीक म्हणून टाक हा पंचकोनी असतो. पांढरा रंग हा निर्मलता व प्रकाशाचे प्रतीक. या प्रकाशातून जीवन फुलते, म्हणून चांदी या शुभ धातूचा उपयोग टाकाच्या प्रतिमेचा भाग बनवण्यासाठी केला जातो. त्याचप्रमाणे तांबड तांबडा रंग तेजाचे प्रतीक म्हणून शीतलता देणारा तांब्याचा धातू उपयोग टाकाचा पृष्ठभागसाठी केला जातो. मुख्य भाग व पृष्ठभाग यामध्ये निसर्गात मिळालेल्या जलशील राड लाख या पदार्थाचा उपयोग केला जातो. देवघरातील या टाकाची संख्या काही ठिकाणी पाच, सात, नऊ, अकरा अशा वेगवेगळ्या संख्येत आढळते. ती त्या कुलदेवताची कुलाची कुलदैवत असताना कुलदैवताचा टाक रूपातच पूजावा. संकेत आहे. देवघरातील टाकाची संख्या विषम असावी असे मानले जाते. ज्या पद्धतीने ही संख्या भिन्न आढळते त्याच पद्धतीने विविध देवघरात विविध कुलदेवते कुलदेवता देखील आढळतात. प्रामुख्याने अनेक देवघरातून कुलस्वामिनी कुलस्वामिनी, क्षेत्रपाल, ग्रामदेवी, आद्य यष्मपुरुष इत्यादी देवतांचा समावेश होतो. कुटुंबाचे कुळाचे मूळ ठिकाण, जात, कुळ इत्यादी घटकांचा देवघरांच्या रचनेवर परिणाम होतो. त्यामुळे प्रत्येकाची कुलदैवत बदललेली असतात. खंडोबा हा कुलस्वामी मात्र जवळजवळ सर्व सर्वच घरांमध्ये दिसतो. भवानी, महालक्ष्मी, रेणुका इत्यादी कुलस्वामिनी वेगवेगळ्या परिवारातून दिसतात. मिरीआई, लक्ष्मीआई, काळूबाई, जानाई, यमाई, बोलाई, ज जरीमरी, सा सातिया सासरी अशा कितीतरी विविध नावांनी ओळखल्या जाणाऱ्या देवताही विविध कुळामधून कुलदैवतांमध्ये दिसतात. ज्योतिबा, रतनाथ, वीर बामदेव अशी अनेक पुरुष देवतेही देवघरातील टाकामध्ये विविध देवघरात असतात. तर काही मुळात एकच असणारी दैवत वेगवेगळ्या भगवान भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखली जातात. काही परिवारामध्ये पूर्वज, पितर याचीही स्थापना देवघरात टाक रूपात केलेली असते. तर काही भागात चेंडा, वेताळ, मुंजा अशी वेगवेगळ्या वर्गातील देवतांची स्थापना देवघरात दिसते. एकादर जात, कुळ, निवासाचा परिवार, मूळ निवास या सर्वच घटनांचा परिणाम देवघरातील टाकांच्या रचनेवर असतो. त्यामुळे आपल्या देवघरातील कुलधर्म, कुलाचाराचे, परंपराची माहिती प्रत्येक परिवाराला असणे गरजेचं असतं. आपल्या देवघरातील टाक हा परिपूर्ण व योग्य संकेत असावा, तसेच एकाच देवताचे अनेक प्रतिमा नसाव्यात अशा पारंपरिक धार्मिक संकेत आहे. आपला देवघरातील टाक खंडित अथवा भंग व देवघर अपूर्ण असेल तर असे देवपूजन निषिद्ध मानले जातात. त्यामुळे त्या पारंपरिक संकेतांच्या दृष्टीने देवघर परिपूर्ण असावे. जाई योगेश्वर अथवा जोगेश्वरी, जानाई व भैरवनाथ हे ग्रामदेवता म्हणून पूजले जातात. त्यातले त्यात जानाई स्त्री दैवत आहे व त्यामुळे अधिक कनवाळू आहे. म्हणून बऱ्याच घरात ग्रामदेवता म्हणून भैरवनाथऐवजी जानाईची पूजा केली जाते. भैरवनाथही काही घरात पूजले जातात, पण ते अधिक कडक दैवत आहे. त्यांचे अंगात येणे इत्यादी प्रकार होत असल्याने देवघरात पूजनाचे प्रमाण कमी आहे. हा देवाचे नीट निरीक्षण केले असता एका बाजूला बाजरीची कणीस दिसते व हातात कापलेली पीक दिसते, म्हणजेच मुबलक अन्नधान्य प्रदान करते. दुसऱ्या बाजूला लहान मुलं दिसतात, म्हणजेच पुत्रपौत्री लाभ देणारी अशी ही देवी आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शविला आहेत, म्हणजे दिव दिवस रात्र ही देवी गावाचे रक्षण करते. सोबत एक पशु दर्शविला आहे, म्हणजेच धूतभूते उत्तम देणारी ही देवता आहे. त्यांच्याबरोबर घरातील भांडी दर्शवलेली आहेत, म्हणजे तुमचे संसार भांडी कुंडी सुरक्षित राहोत अशी मनोकामना या देवीकडे केली जाते. थोडक्यात ग्राम किंवा ग्राम या ग्राम यामध्ये जे जे अद्भुत होते त्यांचे रक्षण करणारी अशी ही ग्रामदेवता जानाई देवी आहे. चैत्र महिन्यात ग्रामदेवतांची जत्रा असते, तेव्हा विजयदशमीला ग्रामदेवताला नैवेद्य करावा असा कुलाचार आहे. लक्ष्मी देवी ऋग्वेदात असलेली किंवा लक्ष्मी आणि श्री लक्ष्मी देवी यात साम्य असलेले तारही तीच ऋग्वेदिक लक्ष्मी नाही. बरेच लोक पलंगावर बसलेले असल्याने हिला पलंगावरची देवी असे म्हणतात. लक्ष्मी स्थिर असावी म्हणून बसलेले मुद्रेत आहे. तिच्या हातात शस्त्र असल्याने ती धन संपत्ती रक्षण करणारी अशी आहे. सोबत सूर्य व चंद्र दर्शविला आहे, त्या म्हणजेच दिवस रात्र ही देवी धन संपत्तीचे रक्षण करते. पूर्वी देवीच्या रोगाची साथ असल्याने खूप लोक दगावले जात असत. नंतर लसीकरण केल्याने ही आटोक्यात आली आहे. पण पूर्वी आषाढ महिन्यात पावसामुळे जलस्रोत दूषित होत असत व आजार पसरत असे. त्यामुळे बरेचदा तो देवीच्या प्रकोपामुळे पसरलेला आहे असा हा समज होता. देवीला मरीआई, महामारी, कडकलक्ष्मी असेही संबोधले जातात. आषाढ महिन्यात नैवेद्य करून पुढे देवीचा कोप होऊ नये, पीक उत्तम यावे व संपत्ती वाढावी अशी मनोकामना केली जाते. म्हसोबा. म्हसोबा हा परिचित देव असला तरी बराच गूढ असा देव आहे. ज्योतिबा फुले म्हसोबाला महसुलाचा अधिपती असे म्हणतात. म्हणजे थोडक्यात एक ठराविक क्षेत्राचा महसूल गोळा करणारा. आता आपण टाकांचे निरीक्षण करू. यात एक रेडा दर्शविला आहे. हा रेडा म्हणजेच महिष. महिष म्हणजेच महेश. महेश हा शंकराचा ग्राम स्वरूपातील टाक आहे. आता थोडे पुराण कथेकडे वळू. देवी देवीने जेव्हा महिषासूर मर्दनी केले तेव्हा त्यांच्या शरीरातून स्वतः शिव प्रकट झाले. चांगले आणि वाईट हे दोन्ही एकाच परमेश्वरीचे निमित्त आहे हे सांगण्याचा त्यामागील उद्देश होता. शेतकी जीवनात पशु महत्त्व खूप आहे. म्हसोबा हा खरं तर म्हसोबाचा अपभ्रंश आहे, ते टाकाचे चित्र पाहून लगेच लक्षात येते. म्हसोबा हा शेतात विहिरीजवळ असतो. त्याचे ठराविक क्षेत्र असते. त्या क्षेत्रात सर्पवावर असतो असा समज प्रचलित आहे. म्हसोबा हा त्या क्षेत्राचे रक्षण करतो हाही दुसरा अर्थ यातून निघतो. म्हसोबा अमावस्येला नारळ फोडण्याची प्रथा आहे. मेष सर्पतक शेतात निर्जन ठिकाणी वास्तव हे हा देव शिव शंकर असल्याचे पुरावे आहेत. खंडोबा हे सर्व परिचित लोकदैवत या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. खंडोबांचा अनेक कथा प्र प्रचलित आहेत, तरीही खंडोबा काळ व इतिहास बुचकळ्यात पाडणारा आहे. खंडोबा थेट संबंध माणूस जेव्हा फक्त पशुपालन करीत होता त्या काळी दिसता दिसतो. कारण शेळ्या, मेंढ्या, लोकर, धनगर, कुत्रा यांना खंडोबा इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. कोळी समाज मोठ्या प्रमाणात खंडोबाचे पारंपरिक भक्त आहे. जेव्हा शिकार व मासेमारी केली जात होती त्या काळातील इतिहासातील ही बाबी संबंधित आहेत. जेजुरीच्या गळा खंडोबा हा हातात तलवार घेतलेली आहे, तरी पालीचा किंवा इतर ठिकाणाचा खंडोबा हातात भाला घेऊन दैत्याला मारताना दर्शविला जातो.
आता आपण टाकाचे निरीक्षण करूया. टाकात खंडोबा नेहमी सपत्नीक दिसतो. खंडोबा हे वैवाहिक जीवनाशी संबंधित दैवत आहे. पती पत्नीचे सौभाग्य, एकमेकांवरून विश्वास ह्यात वृद्धी करणारे हे दैवत आहे. खंडोबाच्या अनेक पत्नी होत्या, तरीही सुखाचा संसार होण्यास पती व पत्नीचं सामंजस्य असणे महत्त्वाचे आहे. हा संदेश इथं दिला जातो. विवाहानंतर जागरणाचा तसेच खंडोबाला जागण्याचे महत्त्व हेच आहे. पत्नीला उचलून पाच पायऱ्या चढण्याच्या विविध ह्या बऱ्याच घरात केल्या जातात. खंडोबाच्या टाकात कुत्र्याचं महत्त्व फार आहे. कुत्रा हा विश्वाचा प्रतीक म्हणून या टाकात दिसतो. पती पत्नी विश्वास असेल तर संसार निर्विघ्न पार पडतो हे सांगण्याचा यामागील उद्देश आहे. मार्गशीर्ष महिन्यात शुक्ल प्रतिपदेला खंडोबा घट बसवतो. तो पाच दिवस असून षष्ठ चंपाषष्ठीला उठतो. तसेच सोमवती अमावस्या, श्रावण महिना व रविवारी खंडोबाचे कुलधर्म कुलाचार केले जातात. भंडारा व खोबरे याला खंडोबाच्या पूजेचे महत्त्व स्थान आहे. हळद हा पदार्थ सौंदर्य वृद्धीकरिता वापरला जातो. त्यामुळे पती पत्नी यांचे स्वच्छ, सुंदर व नीटनेटके राहावे हा संदेश मिळतो. महिषासूर मर्दिनी हा टाक सर्वत्र आढळतो. स्त्रीसक्त व स्त्री सातत्य व मातृपूजक समाज एकेकाळी अस्तित्वात होता यांचा हा पुरावा आहे. रेड्या किंवा म्हैस हा स्वतः शिव आहे. संसार करताना पुरुष हा सत्ता आणि संपत्ती आलेली असताना उन्मत्त बनतो, तेव्हा स्त्री त्याला जाग्यावर आणते. हा संदेश वरील प्रतिमा देत आहे. ही देवतांची मुद्रा कधीही चार तर कधी आठ हातांची असते. जशी मुद्रा पूर्वी होती तशीच नवीन बनवताना बनवावी. देवीने एका हातात रेड्याची रीप पकडली आहे, याचा अर्थ पुरुषाचे शब्द जपून वापरावे हा संदेश दिला गेला आहे. सोबत सूर्यचंद्र दर्शवित आहे, म्हणजे स्त्री दिवस रात्र ही देवी संसाराचे रक्षण करते असा अर्थ निघतो. महिषासूर मर्दिनीची कथा दुर्गा सप्तशती मंत्रात दिलेली आहे. देवीची अनेक रूपे आहेत. महाराष्ट्रात देवीची साडेतीन शक्तिपीठे प्रसिद्ध आहेत व या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक देवीच्या घरात कुलदेवतेचा म्हणून पूजली जाते. तथापि पूर्वी दळणवळणाची साधने अपुरी होती. जंगले इत्यादींमुळे गावांच्या जवळ आपापल्या कुलदेवीचे मंदिर स्थापना केली जातात जात होती. लोक त्यालाच आपले कुलदैवत समजू लागले. तरीही आपले कुलदैवत माहीत नसेल तर साडेतीन शक्तिपीठांपैकी एक कुलदैवत मानून चालण्याचे काही अर्थ नाही होत नाही. सोनारा कामात इतकी सुबकता व तंत्र अस्तित्वात नसल्याने पूर्वी एकाच साच्यातून मूर्ती बनवल्या जातात जात होत्या. पुढे कोल्हापूर, वणी, अंबेजोगाई, एकविरा असे वेगवेगळे टाक सहज बनवितात येऊ लागले व आपले कुलदैवत नेमके कोणते याचा अधिक गोंधळ उडू लागला. पण पूर्वी चार किंवा आठ हात असलेली महिषासूर मर्दिनी हीच मूळ देवी असल्याचे दिसून येत होते. अश्विन महिन्यातील नवरात्र हा देवीचा महत्त्वाचा कुलाचार आणि प्रत्येकाच्या आपल्या घरात करावा ही विधान आहे. विवाहानंतर देवीचा गोंधळ करण्याची प्रथा सुद्धा प्रचलित आहे. जागरण गोंधळ हे ग्रामजीवनातील विवाहविधी आहे. आता वाजत गाजत लग्न करण्याच्या प्रथेही विविध मागणे पडत गेले. विवाहविधीही त्यामुळे आमूलाग्र बदल बदल घडला आहे. आता लोकांनी दोन्ही करावे लागते, ही ही मोठी गंमत आहे. देवांचा रक्षक अर्थात वीर. मंदिरात द्वारपाल तसा घरात जसा वॉचमन असतो तसे याच स्वरूपात हा बरेचदा तलवार व ढाल धारण केलेला असतो. काही घरात हा धनुष्यबाण धारण केलेला असतो. सोबत सूर्य व चंद्र दर्शविले आहेत. म्हणजेच दिवस रात्र हा आपले व देवतांचे रक्षण करतो असा अर्थ निघतो. घरातील भांडी कुंडी व चार फुल्या व गोल चित्रात दिसतात. चार फुल्या गोल म्हणजेच आपले देव आहेत, म्हणून हा आपल्या देवांचे रक्षण करतो. तर असे आपले पूर्ववार चालत आलेले आहे. देव आहेत. याशिवाय बऱ्याच घरात विविध प्रकारच्या मूर्ती टाक आढळतात. ते देखील खालीलप्रमाणे आहे. पहिली म्हणजे बनेश्वरी वनशंकरी, समोरून सिंहावर आरूढ झालेली आठ हात असलेली देवी. दुसरी काळूबाई, फक्त मुकुटवटा मोठा गजरा घातलेल्या. तिसरी अन्नपूर्णा, हातात पडी घेतलेली. चौथी महिषासूर मर्दिनी अष्टभुजा स्वरूपातील. पाचवी रेणुका, फक्त मुकुटवटा व दोन अर्ध चंद्रांचा मुकुट. सहावी एकविरा, फक्त मुकुटवटा, एक बाण व मोठे गोठे डोंगराचे प्रतीक. सातवी अंबेजोगाई, फक्त मुकुटवा, आडवा चेहरा व हनुवट वर केलेली. आठवा अष्टभुजा सिंहावरची. नववी यल्लमा, दहा हात डोक्यामागे चक्र. जोगाई जानाई सारखीच, फक्त कणीस व मूल बरोबर नसते. अकरावी लक्ष्मी, मागे दोन हत्ती सोंडेचे हार घालताना. बारावी ज्योतिबा, घोडावर स्वार समोर व हातात तलवार. तेरावा नवनाथ नवदेव आणि चौदावा मुंजो मुंजोबा उभा उग्र पुरुष व एका हातात अग्नी. पंधरावा भैरोबा घोड्यावर एकटा व हातात तलवार. सोळावा अष्टभुजा वाघावरची वाघजाई. सतरावा वीरधनुष्य बांधणारी. अठरावा गणपती. एकोणावीसवा शिव पार्वती. विसावी वर्णी सप्तशृंगी अठरा हात असलेली. एकवीस एकविसावी औषधाची देवी, बावीसावी घोड्यावरची देवी, तेविसावी कोल्हापूरची महालक्ष्मी, चोवीसावी माता पिता, पंचवीसावी सती असरा सात देवी व मगर किंवा पशु, सव्वीसावी चंद्रसेन उर्फ चंद्रोबा घोड्यावर हातात तलवार घेतलेली, उजव्या बाजूत जानाई व डाव्या बाजूत जोगेश्वरी. देवघरातील टाकांची देखभाल. देवघरातील टाक रोज पाण्याने धुतल्यावर स्वच्छ सुती कापडाने कोरडे करून ठेवावेत. गंध अक्षदा वाहताना कोरड्या स्वरूपातील वाहाव्यात, ओल्या गंध लावू नये. दहा दही, दूध अथवा इतर स्निग्ध पदार्थांचे पूजा केले असल्यास या पदार्थांचा पदार्थ टाकावर आलेल्या तेलकट पण पूर्ण जाईल असे टाक पाण्याने स्वच्छ धुवून नंतर टाक वस्त्राने कोरडे करावेत. टाक स्वच्छ करण्यासाठी बाजारातून उपलब्ध भांडी असण्याचे पावडर व केमिकल उपयोग करू नये. सणावार व दूर कुलधर्म कुलाचाराच्या वेळेस टाक स्वच्छ करण्यासाठी चिंच, लिंबू या नैसर्गिक साधनांचा उपयोग करावा अथवा टूथपेस्ट व मऊ टूथब्रश याचा उपयोग करावा. देवघरात लावण्यात येणाऱ्या तेलाचा अथवा तुपाचा दिवा देवाचे टाकांना पासून दूर लावावा. त्याचा तेलकटपणा टाकांवर चढणार नाही याची दक्षता घ्यावी. टाक हाताळताना त्यांचे असलेल्या कोनावर टाक खाली पडणार नाही याची दक्ष घ्यावी. टाक कोनावर खाली पडल्याने त्याची किनारी पकडसेल कमी होऊ शकते. आपण आपले देवघरातील टाकाची योग्य ती देखभाल केले दीर्घकाल चांगले राहील. अत्यंत महत्त्वाचे, कृपा नोंद घ्यावी. आपल्या घरातील टाकास तपासणी करून पाहावे. कोणत्या टाकात पाणी मुरत असेल तर सदर टाक लवकरच बदलून घ्यावा. तुम्हाला आपल्या घरातील देवघरातील कोणते देव असायला हवे आणि त्यांच्याविषयी माहिती जर या व्हिडिओमध्ये आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shri Swami Samarth मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.